नील आणि त्याचा ग्रुप स्टॅल्गमाइट चेंबरच्या दिशेने निघाले. हे चेंबर नुकतंच डिस्कवर झालेलं होतं आणि त्याचा शोध घ्यायला सगळे केवर्स उत्साही होते. पण रस्त्यात त्यांना जमिनीखाली एक पातळ शाफ्ट दिसली. शाफ्ट म्हणजे काय, तर एक बारीक रस्ता जिथे फक्त एकच पातळ शरीरयष्टीचा माणूस घुसू शकतो. सगळ्यांनी विचार केला, या शाफ्टच्या खाली कदाचित नवे रस्ते, नवे चेंबर्स असतील. पण तो रस्ता इतका निमुळता होता की त्यात फक्त नीलच घुसू शकत होता, कारण ग्रुपमध्ये सगळ्यात बारीक शरीरयष्टी त्याचीच होती. नीलला हे चॅलेंज आवडलं. तो आनंदाने त्या शाफ्टमध्ये घुसला आणि इथेच त्याच्या आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक झाली. नीलने शाफ्टमध्ये उतरण्यासाठी 75 फूट लांबीची शिडी वापरली. साधारण 12 फूट खाली गेल्यावर एक कठीण वळण आलं. रस्ता आता थोडा कलता झाला आणि पुढे 10 फूट असा ट्विस्टेड रस्ता होता. नीलला आपली बॉडी बेंड करून अंदाजाने पुढे सरकावं लागलं. त्यानंतर पुन्हा 18 फूट खोल खाली सरळ रस्ता होता. नील खाली उतरत गेला, पण तिथे काही दगड आणि मातीने रस्ता अडवला होता. त्याने ती बाजूला करण्याचा प्रयत्न केला, पण यातच त्याची शिडी त्या दगडांमध्ये जाम झाली आणि इथेच खरी अडचण सुरू झाली.